मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, जे होणार होतं ते झालं. भारतीय जनता पार्टीनं आणि प्रामुख्यानं mahayutiनं म्हणूया आपण, शेवटी devendrafadnavis यांना मुख्यमंत्री करायचं ठरवलं. आता हे महा mahayutiनं केलं की काय, तर ajitpawar यांनी पहिलेच म्हटलं होतं की devendrafadnavis व्हावे म्हणून, तो त्यांचा गेम होता यांना म्हणजे शिंदेंना अडचणीत आणण्याचा. आणि शिंदे नाराज आहेत हेही स्पष्ट आहे, स्वाभाविकच आहे. पण शिंदेंनी नाराज होण्यासारखं फारसं काही नाही, कारण आधीच्या वेळेस त्यांना अपेक्षा नसताना मुख्यमंत्री करण्यात आलं, हे तेवढंच खरं आहे, सॉरी. आणि त्यामुळे शिंदेंना आता आधी खूप मिळून गेलं, आता त्यांनी अपेक्षा करण्याला अर्थ नव्हती, तरीसुद्धा ते नाराज आहेत. आता नाराज आहेत, पण त्या नाराजीला खऱ्या अर्थानं मर्दपणाची जोड आहे का? ते काही बंडखोरी करू शकतात का? त्यांची काही ताकद आहे का? ते फाईट करतील का? हे सगळे मुद्दे आहेत. devendrafadnavis यांना मुख्यमंत्री करण्याचा चा निर्णय जो झाला त्याबद्दल काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मला असं वाटतं, म्हणजे वाटत नव्हतं की बाबा अमित शहा त्यांना ते मुख्यमंत्री करतील म्हणून, किंवा मोदीसुद्धा त्यांच्या बाजूनं सहमती देतील असं नाही, असं वाटत होतं. कारण ते केंद्रामध्ये ज्या पद्धतीनं अध्यक्षपदासाठी त्यांची नावं चालली होती, केंद्रामध्ये ते जाणार अशा प्रकारच्या मध्ये, म्हणजे दोन तीन चार वर्षापूर्वीचीच गोष्ट, ज्या पद्धतीनं त्यांना प्रोजेक्ट करणं सुरू झालं होतं, त्यामुळे ते अलर्ट झाले होते. म्हणजे योगीपेक्षा योगी वेगळ्या क्षेत्रामध्ये माहीर आहेत आणि फडणवीस अगदी छुपे रुस्तम आहेत आणि ते पद्धतशीरपणे काटा काढण्यामध्ये ते वस्ताद आहेत. तर त्यामुळे, आणि ते संघाच्या जवळचे आहेत, त्यामुळे आपले फडणवी फडणवीस जे आहेत तर ते शहा आणि मोदी यांच्यासाठी अडचणीचे होते. पण तरीसुद्धा मग त्यांचं का झालं, इतका दिवस घोळ घालण्याचं कारण काय? शिंदे नाराज वगैरे होण्याचं फारसं काही कारण नव्हतं आणि त्यांनी काय नाही म्हटलं नाही, म्हणजे त्यामुळे त्यांना काही बंडखोरी करण्याची खरं म्हणजे तशी गरज नव्हती, पण ते नाराज होते, दाखवत होते, मुद्दा तोच आहे. आणि त्यामुळे मी मागच्या व्हिडिओमध्ये हेही म्हटलं आहे की त्यांनी जर हिंमत केली, दाखवली तर ते हिरो होऊ शकतात, पण ते हिरो होणार नाही. पण आता ते खरंच नाराज राहतात का? त्यांना धमकी दिली असणार, त्यांना ब्लॅकमेल केलं असणार, ते आधीपासूनच आहे, त्यात काही नव्यानं काहीच नाही, उलट काही फायली आणखी त्यांच्या ॲड झाल्या असतील. पण त्याच वेळेस शिंदे यांच्याजवळसुद्धा यांच्या काही फायली असतील आणि शिंदे यांच्याजवळ पैसा भरपूर आहे, हे ते ठाण्याचे आहेत प्रामुख्यानं, शिवसेनेमध्ये राहिलेले आहेत अनेक वर्ष, आता मुख्यमंत्री झाले होते अडीच वर्ष, आणि त्यातही आनंद दिघेंचे ते शिष्य आहेत समजा, असं म्हणूया, ते म्हणतात त्याप्रमाणे. आणि त्यामुळे त्यांनी यांना घाबरायचं न न घाबरता जर काही पुढे काही गेम करण्याचा प्रयत्न केला तर ते वाट पाहावी लागेल. आजच्या परिस्थितीत काही सांगता येणार नाही राजकारण कसं जाईल काय जाईल. पण एक गोष्ट नक्की आहे की मग फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचं पुन्हा मुख्यमंत्री पद होण्याचे अर्थ काय आणि अनर्थ काय, हा आपला विषय आहे. आणि त्या दृष्टीनं अर्थ एवढाच आहे की मोदी आणि प्रामुख्यानं शहा यांच्या मनामध्ये मुळीही नसताना त्यांनी फडणवीसांना मुख्यमंत्री केलं, याचा अर्थ संघ लॉबी आता स्ट्रॉंग झालेली आहे. म्हणजे मध्ये जे वाटत होतं हरियाणाच्या निकालानंतर की संघानं शेपटी टाकली असं जे वाटत होतं आणि संघाची भाषा बदलली, पुन्हा मोदी शहा यांच्या म्हणजे प्रामुख्यानं मोदींच्या आरत्या गायला सुरुवात केली होती मोहन भागवतांनी, तर त्यातून आता पुन्हा ते बाहेर आलेले असं दिसते. म्हणजे एकतर यांचं पॅचअप झालेलं आहे, संघ आणि मोदी शहा यांचं पॅचअप झालेलं आहे आणि पॅचअप झालं असेल आणि त्या माध्यमातून जर फडणवीस आले असतील मुख्यमंत्रीपदी तर, कारण तीच शक्यता आहे. मोदी आणि शहा मनापासून यांना मुख्यमंत्री करण्याची शक्यता नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के नव्हती आणि नाही आत्ताही, पण ते झालेलं आहे. याचा अर्थ यांनी थोडी नांगी टाकलेली आहे किंवा थोडंसं थोड्या वेळासाठी समजा गुजरात लॉबी थोडी मागे हटली आहे असं समजायला हरकत नाही. आणि मग मुंबईचा लचका तोडण्याच्या हिशेबानं किंवा त्या एका गुजरात्यानं म्हटलंच ना की अभि मारवाडी भाषा में बोलो, एका बाईला म्हटलं ना, एका व्यापाऱ्यानं, म्हणजे ही जी मजुरी आली, ही जी मजुरी वाढली, तर त्याचं कारणही ते आहे की आता हळूहळू आता फडणवीसांच्या माध्यमातून ते काय करणार, फडणवीस काही हिरो विरो नाही आहेत, फडणवीस काही ते म्हणजे बंडखोरी वगैरे, बंडखोरी इन the sense ते पक्ष नाही सोडणार, पण बुवा मो नेतृत्वाच्या विरोधामध्ये काही अशी हे करतील अशातली शक्यता नाही, कारण ते स्वतः फसलेले आहेत, अनेक प्रकरणं आहेत. आता त्यांचे ते किती सांगत असले आणि काय, पण त्यांची काय सगळ्या जर भानगडी पाहिल्या तर जेलमध्ये जावं लागेल. मी सांगतो ना, भाजपाच्या मुख्य प्रवाहातील नेते असतील त्यांचा जर विचार केला, म्हणजे बघा भ्रष्टाचार वगैरे हा मुद्दा मी समजत नाही, कारण भ्रष्टाचाराच्या चिखलामध्ये बहुतेक सगळ्या पक्षांचे मोठे नेते आहेतच. काही अपवाद सोडू आपण, कम्युनिस्ट पार्टीचे काही लोक असू शकतात, काही आणखी इतर पक्षाचे अपवादात्मक काही लोक असू शकतील, आपण सरसकट म्हणू शकत नाही. पण बी जे पी तर करप्शनमध्ये वरपासून खालपर्यंत, खालपासून वरपर्यंत आडवी उभी म्हणजे पूर्ण बरबटलेलीच आहेत ना. त्यांचे कार्यालय, संघाचं कार्यालय किंवा बी जे पीचे कार्यालय, कुठून आला पैसा, कुठून येतो? अंबानी, अदानी आणि ते अनेक अनेक भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणच आहे ना. हे ठोक भावानं खातात, ते ठोक भावानं खातात, लाजत नाहीत, मुरडत नाहीत, त्यांना लाज वाटत नाही, काय त्यांनी ते सगळं सोडून ठेवलेलं आहे. पण मुख्य मुद्दा असा आहे की फडणवीस यांच्या मुख्यमंत्री होण्याचा जर काही अर्थ असेल तर पहिला अर्थ असा आहे की मोदी आणि शहा यांनी संघाच्या पुढे नमतं घेतलेलं आहे, एक गोष्ट. आणि त्यामुळे ते मनमानी करताना आधी जी मनमानी करायची त्याच्यावरती थोडा ब्रेक लागेल. आता हळूहळू संघ जर पुढे वाढायला लागला तर मोदींच्या एकंदरीत बेछूट वागण्याला, शहांच्या बेछूट वागण्याला किंवा हुकुमशाही, ते आहात आहेतच हुकुमशहा, ते घटना बिटना काही मानतच नाही. आता फार कशाला त्या त्यांच्या आगाऊपणाला, हुकुमशाहीला थोडासा ब्रेक लागेल, थोडासा ब्रेक लागेल.
जर समजा हे असं त्यांनी सेटलमेंट झालं नसतं तर मग संघाचा खात्मा त्यांनी केला असता, म्हणजे वैचारिकदृष्ट्या म्हणा, संघटनात्मकदृष्ट्यानं दृष्ट्या बोलतो मी, तर संघाला संपवलं असतं, गडकरींना संपवलं असतं. पण आता ते मला वाटते तसं होणार नाही. मात्र एखा अध्यक्षसुद्धा यांचा होईल का, तर होऊ शकतो. म्हणजे कुणाचा? संघाच्या म्हणण्यानुसार अध्यक्ष. आता एक महत्त्वाची गोष्ट ती आहे की भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार, तर तो संघानं तिथे जर नांगी टाकली नाही, संघाच्या म्हणण्यानुसार मोदी आणि शहाचा विरोधक झाला तर समजायचं की मोदी शहा हे बॅकफूटवर आहेत आणि ती शक्यता नाकारता येत नाही. पण आता यांना मुख्यमंत्री केल्यामुळे संजय जोशी वगैरेचा जो होता मार्ग तो तर मला त्यात शक्यता वाटत नाही, कारण मग पुन्हा तो दोन्ही ब्राह्मण, मी जातीच्या अंगाने विचार करत नाही, पण तरीसुद्धा देशामध्ये लोकांमध्ये तो विचार जाणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट कशी आहे, महाराष्ट्राचा विचार करूया तर मुख्यमंत्री होण्याचा हा एक महत्त्वाचा की यांचं सेटलमेंट झालेलं आहे, हे लोक दोन मागे म्हणजे थोडे बॅकफूटवर आलेले आहे, ही दुसरी गोष्ट आहे. आता बरं आपल्याला किंवा महाराष्ट्राला काय फरक पडतो फडणवीस झाल्यामुळे? काही लोक म्हणतील आता बरेच पुरोगामी लोक आमचे मित्र किंवा मग ते आंबेडकरी वगैरे स्वतःला म्हणवणारे, खरं म्हणजे त्या लोकांना मी आंबेडकरी म्हणत नाही म्हणत नाही, कारण ते स्वतःला म्हणवत असले तरी आंबेडकरांचा बाबासाहेबांचा विचार हा असू शकत नाही, बुद्धाचा विचार असा असू शकत नाही की बाबा एका जातीचे म्हणजे सगळे वाईट. हे हे कुणी सांगितलं? हे असं शक्य नाही आहे. एका जाती उलट पुरोगामी चळवळीमध्ये सुद्धा अनेक ब्राह्मण जातीचे लोक आहेत आणि बेईमानामध्ये सुद्धा ब्राह्मण आहेत, मराठे आहेत, तेली आहेत, कुणबी आहेत, माळी आहेत, एस सी आहेत, एस टी आहेत, एस सीमधले अनेक जातीमधले जे प्रमुख आहेत पुढे गेलेले ते जास्त आहेत या सगळ्या. आणि ते सगळ्या ती प्रवृत्तीच आहे, मानवी प्रवृत्ती आहे. आता मराठ्यांमधले शिवाजी महाराजांचे वंशज जातात, आता शा शाहू महाराजांचे वंशज, शिवाजी महाराजांचे वंशज जातात, आता त्यांच्या घरी पाणी भरत आहेत बी जे पीच्या बी जे पीच्या घरी पाणी भरत आहेत ना, त्या त्या आपल्या त्या याच्या याच्यावरच्या त्या झोपड्या बिपड्या गडाच्या बाजूच्या झोपड्या वगैरे पेटवण्याचं काम कोणी केलं? शिवाजी महाराजांच्या वंशजानंच केलं ना, शाहू महाराजांच्या वंशजानंच केलं आहे ना. मुख्य मुद्दा कसा आहे की मानवी प्रवृत्ती ही जातीवर अवलंबून आहे. हां, जो सत्तेमध्ये असतो किंवा जो पैसेवाला असतो किंवा जो पुढे असतो किंवा ज्याच्या हातात चाब्या असतात, ज्याच्या हातात सत्ता असते, तो इतरांच्यावरती दादागिरी करण्यामध्ये दोन पावलं पुढे असतो. आणि हे सगळ्याच जातीमध्ये दिसेल तुम्हाला, सगळ्याच जातीमध्ये दिसेल. एस सी एस टीमधल्या सुद्धा जातीमध्ये पहा, जे जे पुढे गेलेले आहे, जे जे शिकलेले आहे, ज्यांच्या हातात पैसा आहे, ज्यांच्या हातात सत्ता आहे, त्यातले काही लोक चांगले असतात, याच्यात दुमत नाही. पण बहुसंख्य पहा ना, लुबाडतात लोकांना, आपल्याच लोकांना लुबाडतात, आपल्या जवळच्या राईट हँड माणसाला सत्ता देत नाहीत. का नाही मंत्री करत? स्वतः स्वतः मंत्री होऊन राहतात आणि कुणाला आमदार नाही करत, खासदार करत नाही, असं कसं शक्य आहे? का नाही होऊ शकत नाही? पण नाही, बायका पोरं याच्या पलीकडे. पण हे सगळ्याच जातीत आलेलं आहे, सगळ्याच धर्मात आलेलं आहे, सगळ्याच पक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे कुणीही अपवाद नाही. त्यामुळे फडणवीसांचं बरा ब्राह्मण असणं आणि त्याच्या नावानं उड्या मारणं हे जे पुरोगामी वगैरे म्हणवणारे लोक आहेत ना, हे ढोंगी लोक आहेत. बरेच लोक ढोंगी आहेत, त्यातले काही लोक ठीक आहे पाच टक्के असतील, पण पंच्याण्णव टक्के ढोंगी लोक आहेत. नुसते ब्राह्मण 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 ब्राह्मण, त्यांचा द्वेष करत करत, हिंदूंचा द्वेष करत करत, गांधींचा, ब्राह्मण दे द्वेष, हिंदूंचा द्वेष आणि गांधींचा दे द्वेष, या तीन द्वेषाचं कारण अरे हिंदू धर्मामधल्या वाईट गोष्टीबद्दल बोला ना, मी तर सतत बोलत असतो, तो काही मुद्दा नाही ना. पण ज्या महात्मा गांधींचे उपकारच आहे या देशावरती, डेफिनेटली आहेत, काय बोलणार आहे. आणि त्या महात्मा गांधींनी सर्वसमावेशक भूमिका घेतली नसती, अर्थात महात्मा गांधींनाही देशानं मोठं केलं, देशापेक्षा कोणी मोठा होऊ शकत नाही हे सत्य आहे, पण महात्मा गांधींचं नेतृत्व नसतं तर या देशाचं स्वातंत्र्य काय असतं? या देशाचं संविधान लिहिण्याची संधी तरी को-, कुणाला मिळाली सांगा ना तुम्ही. उगीच आपण काहीतरी बोलायचं, काहीतरी बोलण्याला अर्थ नाही ना. महात्मा गांधींच्यामुळे हे सगळं झालं, आपल्याला माहिती आहे, आणि तरीसुद्धा नाकारायचं जातीच्या आधारावरती, पातीच्या आधारावरती, कुणाच्या द्वेषाच्या, तर हे होता कामा नये. मला असं वाटतं की फडणवीसांच्या बाबतीमध्ये मूल्यमापन जे व्हावं, चांगलं वाईट, ते तर ते, ते चांगलं करतील अशी शक्यता तर नव्याण्णव टक्के नाहीच आहे. कारण संघाचा जो अजेंडा आहे, संघाच्या अजेंड्याप्रमाणे ते चालणार. तुमची लोकशाही वगैरे गेली खड्ड्यात, तुमची संविधान कुठे आहे आता? कोण कुणी सांगितलं संविधान? अहो यांनी मिटिंगही झालेली नाही, एक गोष्ट पक्षाची झाली नव्हती, आता झालेली आहे. त्याच्यानंतर नेता निवडला जातो, त्यानंतर राज्यपालाकडे जायचं असते, राज्यपालांना मग त्यांना निमंत्रण द्यायचं असतं की तुम्ही सरकार स्थापन करा, आणि त्याच्यानंतर राज्यपालाशी बोलून ती तारीख ठरवली जाते. इथे तर यांनी घरचं लग्न असल्यासारखं किंवा घरचं बारसं असल्यासारखं आणि लोकशाहीची तेरवी असल्यासारखी सरळ सरळ पत्रिका छापून टाकल्या सचिवाच्या नावानं, म्हणजे राज्यपालाला माहीत नाही कोणा, सगळं गृहीत धर. म्हणजे तुमची संविधान आहे कुठे? हे संविधान मग संविधान संविधान म्हणणारे ना, आमच्या बाबासाहेबांचं संविधान आहे ना, आमच्या याचं कशाचे बाबासाहेबांचं, तो आपण तुम्ही आम्ही का विकलं जातो? इकडे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, इकडे माझे शिवाजी महाराजांच्या नावानं डरकाळ्या, आणि आपलेच लोक शिवाजी महाराजांचं नाव घेणारेच लोक विकले जातात, त्यांचेही पालख्या उचलणार तुम्ही, त्यांचे घोड्याच्या मागे धावणार तुम्ही शेपटी धरून, आणि इकडे ब्राह्मणांच्या विरुद्ध बोलणं, याला काय अर्थ आहे? हा बोगसपणा आपल्या रक्तामध्ये आला, कुठून आला आता रक्तात नाही म्हणता येणार, पण विचारामध्ये जो आलेला आहे तो आपल्याला बाजूला सारावा लागेल. मनामधला हा हा जो दुटप्पीपणा आहे तो बाजूला सारावा लागेल. आणि त्यामुळे फडणवीस आता काय होणार की फडणवीस असो मुख्यमंत्री जे झाले त्याच्यामुळे काय करणार, आता शिंदेनी जी नाटकं केली मधल्या काळामध्ये शिंदेचा पक्ष फोडायला सुरुवात होणार, अजित पवारांचे लोक काहीतरी ते त्यांच्या गळ्याला लावणार, जे अजित पवार, आणि त्यातही त्यांचे त्यांचे लोक आहेतच ना, बारा पंधरा लोक जवळपास वीस लोकांना त्यांनी तिकीटं दिलीच होती अजित पवारांनी यांच्याकडून, आता त्यातली बारा तेरा काहीतरी माणसं निवडून आलेली आहेत. <clears throat> त्याच्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये उपद्रव करायला ते त्यांनी लोक आपले घुसवलेले आहेतच, म्हणजे बी जे पीनं. त्यामुळे त्यांचे त्यांचे पक्ष फोडायला ते सुरुवात करतील, म्हणजे आतून फोडून ठेवतील, वेळ आली की वेगळं करतील. आणि तो एक मुद्दा आहे. काही झालं तरी सरकार केंद्रातनं पडणार नाही याची काळजी ते घेतील. माझ्या दृष्टीनं फडणवीसांचं मुख्यमंत्री होणं काय आणि बावनकुळेंचं मुख्यमंत्री होणं काय. बावनकुळे झाले असते तर काय केलं असतं? समजा बावनकुळे झाले असते, काय केलं असतं त्यांनी? संघाच्या पलीकडे ते वागू शकतात का? संघ म्हणतील तसंच, यांना तर नागिन डान्स करावा लागला असता. शिंदे होते तुमचे मुख्यमंत्री, मराठा मराठा मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा एक काय कोटी मराठा. तसे मग ओबीसी म्हणायला एक ओबीसी लाखो ओबीसी, एक कुणबी लाखो. आणि याला काय अर्थ आहे का? कशाला मूर्खपणा करता असा? त्यातून काय होत नाही. तुम्ही कृती काय आहे तुमची हे महत्त्वाचं आहे. लोकशाहीमध्ये एक मत, एक मत, ओबीसी असो, तेली असो, कुणबी असो, माळी असो, धनगर असो, ब्राह्मण असो, आणि एकच मत एकाचं मोजलं जाते. <clears throat> निव आता या निवडणुकीमध्ये काय घपले झाले आपल्याला माहीत आहे. हा निवडणुकीचा निकाल कोणीही मान्य केलेला नाही. अनेक ठिका ठिकठिकाणी आता पुन्हा ते मॉक पोलिंग होणार आहे, करतील, आंदोलन होईल याबद्दल वाद नाही. पण जर सरकार आलेलं आहे, त्यांनी आता आपण निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे, आपल्याला निकाल मान्य नसला तरी ते आता तर आहे ना, त्याचे मुख्यमंत्री जे फडणवीस झालेले आहे तर ते ब्राह्मण आहेत किंवा कोण आहेत यांना फरक पडत नाही. त्यांची प्रवृत्ती, त्यांची विकृती, त्यांचं धोरण हे आधीच ठरलेलं आहे, त्याप्रमाणे ते वागणार आहेत. तुम्ही कसे वागणार आहात हे जरा बघा. आणि बहुतेक असे जे जातीयवादी पोस्ट वगैरे टाकण्या टाकून आपलंच दिवाळं आपलं उगीचच आणि हे करण्याच्यापेक्षा आणि हिंदू अतिरेकी काय ना हिंदू आतंकवादी काय असं म्हणण्यापेक्षा त्यांना म्हणायचं असेल तर भाजपाई हिंदू किंवा संघी हिंदू म्हणा, संघी हिंदू म्हणा ना तुम्ही, गोडसेवादी हिंदू म्हणा किंवा मनुवादी हिंदू म्हणा, असं म्हणा ना. आणि हिंदू धर्मच नाही वगैरे वगैरे ह्या असल्या फालतू गोष्टी करू नका. तुमच्यामुळे सुद्धा असं म्हणण्याच्यामुळे, कारण यावरही मी माझे अनेक व्हिडिओ आहेत, तो काही विषय नाही आहे, पण अशा चुकीच्या नॅरेशनमुळे आपलंच नुकसान करून घेऊ नका. आणि पुरोगामी चळवळीपासून थोडेसे दूर राहा. राजकीय लोकांनी, एक नेता म्हणत होता की पुरोगामी लोकांची मिटिंग आहे, अरे म्हटलं बाबा बिलकुल या लोकांच्या नादी लागू नका, काही पुरोगामी वगैरे नाही नाही आहे, ढोंगी लोक आहेत बरेच, जे समतावादी विचाराचे लोक आहेत. समतावादी समतावादी असतो तो पुरोगामी ना अमकानं ढमकानं प्रतिगामी ह्या सगळ्या समतावाद म्हणजे आलंच ना. जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, ही भावना असेल, विषय संपला ना. ही भावना असू द्या ना. हा हिंदू न तो दलित न तो एस सी न तो आंबेडकरवादी न तो फुलेवादी न तो मार्क्सवादी, हे सगळं थोतांड आहे. असंच जगणारे फार थोडे लोक आहेत. पुतळे, मूर्त्या, मंदिरं ह्या फालतू गोष्टी सोडा. त्या महापुरुषाचा, जो महापुरुष तुमचा जवळचा आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही किती वागता हे पहिले ठरवा, आपल्यामध्येच ठरवा. निव्वळ नाव घेतल्यानं फोटो लावल्यानं काही होत नाही. चोरही लावता, चोराच्या अड्ड्यावर जा बरं तुम्ही, किंवा दारूवाल्यांच्या दुकानामध्ये जाऊन पहा बरं किती दा किती यांच्या फोटोच्या तस्विरी असतात, अमका देव तमका देव तमका देव.
हे सगळं आहे. त्याच्यामुळे याला काही हे असे ढोंग धतुरे चालणार नाही. लोकशाहीमध्ये एक व्यक्ती एक मत हे लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे हिंदू मुस्लिम वगैरे हे जातीपातीच्या आणि महापुरुषांच्या मागे अडून लपून फालतू धंदे करू नका. मला असं वाटते आपण जरा आता तरी शहाणं व्हावं आणि महाराष्ट्रातल्याच नव्हे देशामधल्या युवकांनी वेगळा विचार करावा. त्या दृष्टीनं आम्ही काही गोष्टी पुन्हा लवकरच आपल्यासमोर येऊ आणि मला वाटते आपण सगळ्यांनी ही लोकशाही वाचवावी, देश वाचवावा अशी विनंती करतो. नवं सरकार येत आहे ते बघा काय काय होईल ते आता कळेलच. असो, धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.